सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Sakharpa Bhadkapa येथील बने पार्वतीवाडी इथं सुमारे 50 ते 100 लोकवस्ती असलेल्या वस्तीतील रस्त्याचा निधी मंजूर असून देखील रस्त्याचं काम अर्धवटच आहे. ठेकेदारी घेऊन काम अर्धवट करण्याचं काम शिवसेना करत असल्याचा आरोपही ग्रामस्थांनी केलाय. पाहुयात रत्नागिरी लाईव्हचा ground report.
Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सुमारे 50 ते 100 लोकवस्ती असलेली ही वस्ती आहे. मात्र या वस्तीपर्यंत जाणारा रस्ता मात्र अजूनही अपूर्णच आहे. आपण बघू शकता हा रस्ता कशा पद्धतीने अपुरा ठेवण्यात आलेला आहे. या रस्त्यासाठी निधीही मंजूर करण्यात आला होता, मात्र या रस्त्यासाठी मंजूर केलेला निधी गेला कुठे हे आपण इथल्या ग्रामस्थांकडून जाणून घेऊया. नेमका हा सगळा काय प्रकार आहे?
ह्या रस्त्याला जवळजवळ 6-7 वर्ष झालेले आहेत. हा रस्ता असाच अर्धवट ठेवलेला आहे. अर्ध्यापर्यंत डांबरीकरण करून काय त्याच्या पुढचं डांबरीकरण तसंच ठेवून रस्ता पूर्ण झाला असं दाखवण्यात आलेलं आहे. काय त्यामुळे इथं येणारे जे लोकांना यांच्या ज्या वयस्कर व्यक्ती आहेत त्यांच्या ज्या समस्या आहेत काय कधी डॉक्टरकडे जाणे अशा व्यवस्था आहेत, ह्या इथून कधीच गाडी इकडे वरती येत नाही. अशा परिस्थितीत ह्या सरकारचा सत्ताधाऱ्यांचा हा कारभार चाललेला आहे. रस्ता अर्धवट ठेवून पूर्ण पास झाला असं करून दाखवलेलं आहे. याचं पण बिल सगळं पास झालेलं आहे, तरी पण रस्ते अर्धवट आहेत. ह्यांनी ही सगळी ठेकेदारी पद्धती शिवसेनेवाल्यांची चालते काय, अर्धवट कामं करून बिलं पास करून घ्यायची काय, अशा पद्धतीने ही कामं चाललेली आहेत. त्यामुळे इकडच्या ज्या वाडी वस्तीवरती जो जाणारा मार्ग आहे हा पूर्ण त्या लोकांना काही सुविधा मिळत नाहीत. इथे 25 वर्ष सत्ता असूनसुद्धा इथं कुठलीच सुविधा लोकांसाठी उपलब्ध होत नाही. अतिदुर्गम भागासारखा विषय हा काय वस्ती आहे, पण तिथं कुठलीच सुविधा अजूनपर्यंत होत नाही. रस्ता पण अजूनपर्यंत 25 वर्ष सत्तेत असून आम्ही 25 वर्षाची लोकं शिवसैनिक असूनसुद्धा हा रस्ता होत नाही. आणि मी स्वतःसुद्धा 25 वर्षात शिवसैनिक आहे, 20-25 वर्ष आम्ही काम करतोय काय, पण तरीसुद्धा आमचीच कामं होत नाहीत सत्ताधाऱ्यांमार्फत, ह्या शिवसेनेमार्फत.